श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने रात्रंदिवस तुमची प्रगती होत जाईल आणि हे जे काही कामं आहेत ही अनुभवसिद्ध आहेत. निश्चित यातील एक तरी किमान करून पहा. आज आपला व्हिडिओ यावरतीच आहे. रात्रंदिवस प्रगती हवी असेल तर निश्चित आपणाला ही कामे करायची आहेत. माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, तुम्हाला जर रात्रंदिवस प्रगती हवी असेल तर निश्चित ही कामे तुम्हाला करायची आहेत. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, कोणतेही काम पूर्ण होत नाही. जे काम आपण सुरू करतो त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही. नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात. अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगतीही होत नाही, त्यांना कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुखही प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही. किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केला फिटत नाही. घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता, आळस, कंटाळवाणे वाटते. आपल्यालाच आपल्या घरात थांबू नये असं वाटतं. सतत भांडणे, कलह, कटकटी होत राहतात, सतत आजारपणं येत राहतात. अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडणे, कलह यामुळे घरात दूषित कलहाचे वातावरण तयार होते. आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्य करण्याची सुद्धा इच्छा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्याला घरात नेहमीच भांडणे, कलह, आजारपण असं का घडतं? त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनामध्ये निर्माण होते. सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी मी आज तुम्हाला खूप छान आणि सोपे असे उपाय सांगणार आहे.
कोणतीही पूजा पाठ, व्रत वैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची यासाठी गरज नाही. फक्त तुम्ही मी जे काही उपाय सांगणार आहे ते मनोभावे आणि पॉझिटिव्हली करा. निश्चित तुम्हाला याचा लाभ हा होणारच आहे. पहा, हे जे उपाय आहेत हे उपाय तुम्हाला गुरुवारी करायचे आहेत. गुरुवारी केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी केलेल्या या उपायांमुळे आपल्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. ज्या अडचणींना आपण सध्या सामोरे जात आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळते. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. घरात सुख, समृद्धी, शांतता प्रसारित होते. घरातील वातावरण हे सकारात्मक, पॉझिटिव्ह बनते. घरामध्ये मानसिक शांतता लाभते. कामांना यश मिळते. तुमचे जे काम आहेत ते यशस्वी होतात. कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील तर त्या घराची प्रगती नेहमीच होते. कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला होतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला ही घराचं चांगलं सुख, समाधान आणि प्रगती व्हावी यासाठी निश्चित प्रयत्नच करत असते. प्रत्येक घरातील महिलेचा कल हा प्रगतीकडेच असतो. घरातील महिला प्रगतीसाठी घराच्या, नवऱ्याच्या, मुलांच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असते. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिला नेहमी करत असते. आता पहिला उपाय तुम्हाला मी सांगत आहे. तुम्हाला वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. या वाटीभर तांदळामध्ये थोडीशी हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर जे पक्षी, पशु हे पिवळे तांदूळ खाणार आहेत. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान होणार आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होणार आहे. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचे जाणवेल. 2 किंवा दुसरा उपाय, गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करा, जसे की हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, त्याच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवावी. पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन करा. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की हे जे उपाय आहेत हे सिद्ध उपाय आहेत. प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह निश्चित मजबूत होतात. आपल्या जीवनातील अडचणी अडथळे नाहीसे होतात. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्यामध्ये कोणताही अडथळा येत नाहीत. तिसरा उपाय, तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घ्यायची आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडं जास्त घ्या आणि बेसन पीठ हे एक चमचाभरच घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले मळून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे. आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीनेच त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ किसून घालायचा आहे आणि हरभरा डाळ शिजवून घालायची आहे किंवा पुरण जरी तयार करून घातलं तरीही चालेल. आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला माहितीच आहे की गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खायला घातले तर त्याचे खूपच असे पुण्य तुम्हाला मिळते. हळूहळू आपली प्रगती वाढत जाते. आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्याला आता इतके चांगले दिवस कसे यायला लागले आहेत आणि आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते अडथळेही दूर व्हायला लागलेले आहेत. जर का एखाद्याचा विवाह होण्यास अडथळे येत असतील किंवा विवाह जरी जुळत नसेल, त्यांच्या विवाहात खूप सारे प्रॉब्लेम असतील तर या उपायामुळे त्यांचे विवाह योग लवकर जुळून येतील. चौथा उपाय, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे.
आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा तुम्ही ज्या लोकांना गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तुम्हाला नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. त्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधीही धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नयेत. पाचवा उपाय, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करायचं आहे, ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळदसुद्धा या पाण्यात टाकायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी मातेचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात. गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवतेला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडासा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तुम्हाला जर तुमचे आरोग्य हे सुदृढ हवे असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा अवश्य करा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. जिथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच असते. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपणाला भरभरून असे आशीर्वाद देतात. कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वास करतात. आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी, समस्या, दुःख असतात ती हळूहळू दूर व्हायला मदत होते. गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्याचा टिलक आपण आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपणावरती प्रसन्न होतात आणि आपला गुरुग्रहही मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. तुम्ही गुरुवारच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपनही करू शकता. हळदीचे लेपन करताना तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचे लेपन उंबरठ्याला करायचे आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांतता येणार आहे.
या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय करणे शक्य आहे निश्चित ते उपाय करा. यामुळे तुमच्या घरात निश्चित सुख समाधान निर्माण होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद सुख लाभणार आहे. पहा, जे उपाय करणं शक्य आहे निश्चित करा. उपाय करताना जे काही कर्म करत आहात हे कर्मही करायचे आहेत. फक्त हातावर हात देऊन बसले तर काही होणार नाही. ज्यावेळेस आपले कर्म आणि नशीब एकमेकांना साथ देतात त्यावेळेसच आपली प्रगती होते आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. कोणताही उपाय करताना पॉझिटिव्ह मनाने केला तर तो उपाय निश्चित फळात जातो आणि त्याचे फळ निश्चित आपल्याला भेटते. पण मनामध्ये जर नकारात्मकतेची घंटा वाजत असेल तर आपण कितीही उपाय जरी केले तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.